महानगरपालिका शाळा क्रमांक सहा आडगाव येथे मराठी भाषा गौरव दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कविवर्य वि वा शिरवाडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून विद्यार्थ्यांना कुसुमाग्रजांविषयी माहिती देण्यात आली. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी कविता गायन केले. काही विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचे महत्त्व सांगणाऱ्या गीतांवर नृत्य सादर केले. यावेळी शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचे महत्त्व तसेच कवी कुसुमाग्रज यांची माहिती सांगितली. मुख्याध्यापिका श्रीमती सरला पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाने सर्व शिक्षकांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले. सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला.
अय थांब. महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा. वर्धा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, वर्धा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी.
मी नाशिककर न्यूज, नाशिक.